कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. जगाच्या पाठीवर आईसारखं दैवत, वडिलांसारखं दैवत, अनेक प्रकारचे माध्यम आहेत सध्या समाजामध्ये, पण सगळं मिळल, वडील मिळत नाहीत. जगाच्या पाठीवर कुणी म्हणेन मी तुझ्या वडिलांसारखा आहे, पण वडील नाही. काही म्हणते काका म्हणते मी वडील गेले म्हणजे आम्ही सुद्धा मानापानानं तुला सपोर्ट करूय, पण वडील जे देतात ते काका देत नाहीत, चुलते देत नाहीत, ती वडीलच देतात. मुलावर किती प्रेम असावं. राजा रामचंद्र गेल्याच्या नंतर दशरथ राजाच मेलं, बाकी कोणी गेलं? याचं उत्तर असे, पुत्रप्रेम किती असावं हे दशरथ राजाला जाऊन विचारावं. आईच्या विषयी प्रेम किती असावं. आपण कधी कधी म्हणतो भक्त पुंडलिक आहे. रावण सुद्धा आईविषयी इतका जिव्हाळा होता. एक दिवस आईला विचारलं, आई तू काय करती? आई म्हटली मी पूजा करते. पूजा कशाची करती? आई म्हटली लिंगाची. म्हणले लिंग कुठे आहे? ती काय म्हणली, ती काय लिंग आहे? वाळूचं लिंग बनवून आई पूजा करत होती. रावणानं पाहिल्यावर रावण म्हणला मी एवढा मोठा रावण आहे आणि तू मातीच्या लिंगाची पूजा करती. रावणानं आईसाठी आत्मलिंग आणलं. याला म्हणायचं आईचं प्रेम. शंकराचार्याने एक दिवस आईला विचारलं, आई काय करती? म्हणली नदीचं पाणी आणाय गेलते. कुठं? नदीला. पाणी आणल्यावर दुपारी आंघोळ का म्हणजे देवाला पाणी घालायचं आणि मग जेवण करायचं. ते म्हटले आई मी एवढा मोठा विद्वान असताना तू नदीचं पाणी जाऊन आणतीस, त्याच्यापेक्षा तुझ्यासाठी नदीचं अंगणात एक मोठा पाऊस झाला आणि नदीच अंगणातून वाहायला लागली, म्हणजे समोरून. याचं उत्तर असं आहे, वडील किंवा आई ही कधीच मिळत नाही महाराज, काही मिळेल. या संकट काळामध्ये तुम्ही पाहिलं, कोरोनाच्या काळात जेवढे मुलं घरी आले तेवढे मुलं कोणी सांभाळले? आईनं, वडिलांनी. कौलाचं घर होतं, कधी पोरांनी इकडं पाहिलं नाही. मुंबईला राहिला, फ्लॅट घेतले, पण कधी आईला घर बांधून दिलं नाही. पण तिथं बंद झाल्यावर तो कुठं येऊन राहिला? आणि मग कौलाच्या घरात 6 महिने सांभाळलं, पण कुठं सुद्धा बाहेर जाऊ दिलं नाही. याला म्हणायचं प्रेम. वडिलाची कृपा ही पुन्हा पुन्हा लाभत नाही. तुम्ही पाहिलं असेल, माणसानं किती द्वेषानं कुणाशी वागावं, पण वडिलाशी ना आईशी कधीच नाही. तुम्हाला माहिती आहे का, काही माणसं 10-10 वर्ष आई वडिलाला बोलत नाहीत, किती पापी असतील. आई सांगा मला, जन्म दिलेला मुलगा जर बोलत नसेल तर किती मोठं दुःख वाटतं. ही ज्याला बाप झाल्यावरच कळतं, तोपर्यंत काय कळणार आहे. आणि सहज आहे का बरं का, घाण हिंडी आकाशी आणि चित्त तिचे पिल्यापाशी. फाटके कपडे घालील पण पोरायला चांगले आणील, फाटके कपडे घालील, स्वतःला खायला नसलं तरी चालल, पण मुलगा माझा बरा व्हावा, तिचं जीवन प्रगतशील व्हावं. आता काही बुक्क्याचं काही नाही असं राहू दे.
हार ठेवून द्यायचं इथं. सध्याच्या काळामध्ये बुक्का लावायचं राहिलं नाही, माणसां माणसाजवळ जायचं राहिलं. हा ठेव. आता इथून पुढं फक्त सॅनिटायझर वापरायचं, तोंडाला मास्क लावायचं. ह्या सगळ्या गोष्टी विरुद्ध अर्थी आल्या. तुम्ही पाहिलं, कधीही कुणाच्या घरी गेलं तर तीर्थ लोक टाकायची सत्यनारायणच्या पूजेला गेल्यावर. तुम्ही एवढे दिवस, एवढ्या वर्ष, 2 वर्षात पूजा केल्या, पहिलं काय आहे त्यांच्या दारात आता? सॅनिटायझरची बाटली. तुम्ही हातावर मारा आणि मग घरात या. याला उत्तर कळलं का? समाधान, प्रेम आणि जिव्हाळा. तसं तर कोरोनानी एक काम चांगलं केलं. कोणतं? जी माणसं अहंकारी झाली ते नम्र झाले. किती अहंकारी होते, माणसाला घर दिसत नव्हतं, माणसं दिसत नव्हते, आपले दिसत नव्हते. आणि खरं सांगू महाराज, काही नसावं आई, पण माणसाला मुलगा चांगला असावा. एखादा तरी, 2-4 पोरं असतील ना, एक तरी चांगला असला की आईचं जीवन शेवटपर्यंत चांगलं राहतं. आणि संपत्ती म्हणायला गेलं तर सध्याच्या काळामध्ये मुलं ही संपत्ती आहे. आज तुम्ही सोनवणे कुटुंबामधून त्यांना काय दिलं? फक्त नाव. आणि माणसाचं शेवटी काय शिल्लक राहतं? नावच, बाकी काही नाही. कारण अशा काळात तर काही शिल्लक राहण्यासारखं नाहीच आहे. आता जर तुम्ही कुणी म्हटले आपण माझं इतकी इस्टेट शिल्लक आहे, काय करायचं? 1500 कोटी रुपयाची प्रॉपर्टी असू द्या, मरताना त्याला कुठे आता जळायला. मागच्या काळामध्ये स्मशानभूमी सुद्धा ते नव्हती, दुसरी होती. म्हणजे जे कोरोनाने मेलं त्याला स्मशानभूमी दुसरी, जे चांगलं मेलंय त्याला पहिले स्मशानभूमी. स्मशानभूमी सुद्धा नवीन तयार कराव्या लागल्या. याच्यासारखं दुःख कोणतं आहे? याला उत्तर असं आहे, माझं या गावात काही नाही, मी या जगात थोडा पाहुणा आहे, असं सगळ्यांना वाटलं पाहिजे. आपल्याला इथून पुढं जाताना फक्त नाव नाहीच. माणूस गेल्यावर 100 माणसं म्हटले पाहिजे काय माणूस होता, असं जीवन असावं. अजून उत्तर आहे का? जर माणसाच्या मृत्यूनंतर जर माणसं चांगलं म्हणत असतील तर त्याचं काहीतरी काम आहे, चांगलं आहे. खास खरं सांगा बरं, साधू असतील, पंडित असतील, मोठे मोठे ज्ञानी माणसं असतील, पण ज्याला कोरोना झालाय त्याच्याजवळ कुत्रं तरी जातं का? त्याचे हजारो शिष्य असू द्या, गुरुपशी नाही. त्याचे 2 मुलं असू द्या, वडिलापाशी नाही. का? आता त्यांना काय झालाय? कोरोना. मी साधं उदाहरण देईन तुम्हाला. आमच्याकडे निमगावून माणसं दोघं जण नवरा बायको आले दांदरफळला, मोटरसायकलवर बसून आली बाई त्याच्या, दोघालाही चेक केलं, नवरा पॉझिटिव्ह निघाला आणि बाई निगेटिव्ह निघली. नवरा म्हणला चल घरी आता. ती म्हणली मी तुमच्यासोबत नाही बसणार आता.
तुम्हाला येताना आलती. <laughs> ती म्हणली येताना माहीत नव्हतं म्हणून,
मोरला बास्केट पाण्यात सोडून द्या.
आता माहीत झालंय तुम्हाला काय झालंय, आता मी एसटीने येते, तुम्ही गाडीवर जा. अरे तो म्हणला माझं तू मंगळसूत्र घालती, तुझ्या कपाळाला कुंकू आहे, तो 60 वर्ष माझ्यासोबत संसार केलाय, आता मरायचंय, आणि तरी तुला गाडीवर माझ्या मागं बसायचं नको वाटतं. ती म्हणली आता तुम्ही कोण आहेत कळलं, कधी कळलं? चेक केल्यावर. मग सांगा बरं, अशी स्वार्थी पत्नी काय कामाची? त्याला सुंदर उदाहरण आहे वाल्मिक ऋषीचं. वाल्याकोळी म्हणतोय माझ्या पापात कुणीतरी वाटेकरी होतं का? लोक म्हणले बरं होतो आम्ही, पण पाप कुणी केलंय? तुम्ही केलंय, मग फेडायचं कोणी? आजही आपल्याकडे उदाहरण असतं बघा, जिवंत उदाहरण देईन तुम्हाला. मुलं पोटी नव्हते म्हणून सख्खी बहीण करून आणली बाईनं, मुलगा पोटी नाही म्हणून तिनं सख्खी बहीण करून आणली. सख्खी बहीण आली, तिचं 10-20 वर्षानंतर तिचा सगळा संसार सुखाचा झाला, 2 मुलं झाले. पण जिला पोटी मुलगा नव्हता तिनं असा संसार केला की बहिणीचे नाही तर ते माझेच, बहिणीचे नाही ते कुणाचे? माझे. 12 एकर शेती सांभाळली, चांगलं टकाटक झालं, डाळिंब लावले, डाळिंबाला कर्ज काढलं 8 लाख रुपये, डाळिंबाचे पैसे 17-18 लाख रुपये झाले. फक्त पोरायला एवढंच म्हणली, तेवढे 8 लाख रुपये पतसंस्थेचे द्यावं लागतात. पोरं म्हणले आम्हाला काय माहिती तो कुणा कशासाठी काढले. सख्या मावशीला जिनं आईसारखं प्रेम केलं तिला पोराने पलटी मारली. 8 लाखासाठी संध्याकाळी म्हातारीनं डबा घेतला वतून राखेलचा, आणि म्हातारी अग्नी लावून मरून गेली. आणि मग तिच्या दाव्याला प्रवचन ठेवलं आणि आमचं प्रवचन गावाला जेवाय बुंदी. सांगा मला माझ्या आई, जिनं एवढा संसार केलाय तिला जळून मरावं लागतं, कोण कोणाचं आहे?
म्हणायचं धोत्र,
हे आपल्या भागात घडलेल्या घटना आहेत, ह्याच्यापेक्षा सहज ऐकायचं.
छत्री,
चित्ती असू द्यावे समाधान, कुणी नाही.
गोदान,
मी जरी तुमच्या पुढं बसत असेल, 2 वर्षात आमचे प्रवचन बंद झाले, कीर्तन बंद झाले, कोण होत?
दान स्वरूपा
याला सुंदर उदाहरण आहे. सोडविना राजा देशीचा चौधरी अनेक सोयरे भले भले.
नमस्कार करा.
तुका म्हणे तुझं सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचून या. संपत्ती धनावाला कोणी सोडित नाही, संपत्तीवाला सोडित नाही, त्याला एकच सोडवतो.
पितृदेशवास
आपण म्हणतो एका चक्रपाणी वाचून या, तो सुद्धा देव बंद होता. आता कुठं सुरू झालेत मंदिरं, देवाची मंदिरं बंद, जाणं येणं बंद. माणसं म्हणत असतात महाराज माणसाला अहंकार झालाय, पण कसा? तुकाराम महाराज त्याला सुंदर उदाहरण देतात.
तुकाराम महाराज म्हणतात, माझ्या जीवनामध्ये गाव कोपलं, संपत्तीवाले धनवाले सगळे गावात होते, पण आजही देहू गावाचं नाव तुकोबारायामुळे निघतं महाराज. म्हणून सगळ्या महिलांना विनंती करीन, जोपर्यंत बाप जिवंत आहे तोपर्यंत माहेर जिवंत आहे. एकदा बाप गेला की माहेर, आई गेली की माहेरातला आधार फक्त भाऊ असतो. आणि मोठा भाऊ असेल आणि ते जर सद्गुणी असेल तर बहिणीचं काम बरं आहे. तुम्ही पाहिलं असेल काही भाचे आहेत. आता आमच्याकडे अजून विधी व्हायचा आहे दहाव्याचा. आमच्या निमगावला एक आजी वारल्यात कसार कुटुंबातल्या, त्यांचं माहेर राजापूर आहे. भाऊजाई कशी असावी हे त्या कुटुंबात जाऊन आम्ही बघितलं. भाऊजाईनं पाय चोपावे नंदाचे, की ज्यांचं वय वर्ष 70 आहे आणि भाऊजाई त्यांचे पाय चोपते. आणि वयोवृद्ध झालेल्या आजीला आनंदानं महिनाभर कुठं राहावं वाटलं माहिती भावाच्या इथं. त्याला म्हणायचं भाऊजाईचं प्रेम. माहेर कसं असावं ऐका बरं का. काय करायचं सांगा मला. काही लोक सोन्यासाठी धनासाठी रडतात, भांडण खेळतात, सोनं सोबत नेता येतं. आज सोनवणे काकांच्या सोबत तुम्ही सोनं दिलं का काय नाव फक्त. याला उत्तर असे, तुम्ही कितीही कमावलं ते इथलं आहे, ते इथंच राहणार आहे, फक्त नाव शिल्लक राहतं. आणि माणसं फक्त नावासाठी माणसाने जगावं. तुकाराम महाराज त्याला सुंदर उदाहरण देतात. माता मेली मज देखता तुका म्हणे हरली चिंता. माझी आई गेली, माझे वडील गेले, पत्नी गेली, अन्न अन्न करता माझ्या घरातले माणसं मरायला लागले, पण मी तरी चिंतन सोडलं नाही. तुम्ही पहा बरं, आपल्याला आपल्या कुटुंबातल्या नातेसंबंधापैकी दुसरं आपलं कोण आहे? एक सुंदर उदाहरण आहे त्याला सुंदर, की ज्या गोष्टी माणसानं जिवंतपणे करायला पाहिजे ते माणसं मेल्यावर करतात. आजही बघा तुम्ही, सगळं गावाची गावं जेवायला असतात, पण जो माणूस अन्न अन्न करता मरतो, काय अर्थ त्याचे जीव घालणे. आमच्या भागामध्ये मराठवाड्यात तर गंगापूजन असतं, सगळं गाव जेवतं की त्या गावात एकच ते म्हातारं 3 दिवस उपाशी मंदिरावर झोपणार, आणि त्याच्या दहाव्याला काय, 14व्याला काय, सगळ्या गावाला जेवण. मी म्हणतो ती जेवण लोकाला देण्यापेक्षा ती जिवंतपणे त्या माणसाला. आज आता दसरा आहे, तुम्ही 9 दिवस महिलांनी उपवास धरला आज बऱ्याच. आता ही 9 दिवस उपवास धरणं ही म्हणजे सध्याच्या काळात देवदेव नाहीये, प्रथा पडली. जिला सासू कळली नाही तिने काय उपवास.